मिरजेत तीन ते पाच फेब्रुवारी अखेर सरस्वती व्याख्यानमाला श्रीमंत बाळासाहेब जुबली लायब्ररीतर्फे आयोजन. मिरजेतील सुप्रसिद्ध श्रीमंत बाळासाहेब जुबली लायब्ररी व सरस्वती मंदिर यांच्या संयुक्त विद्यमाने तीन फेब्रुवारी ते पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत सरस्वती व्याख्यानमाला आयोजित करण्यात आला आहे.
श्रीमंत बाळासाहेब जुबली लायब्ररीतर्फे गेल्या वर्षीपासून आपण सरस्वती व्याख्यानमाला आयोजित केलेली होती. आपण यावर्षी दुसरं वर्ष आहे, यावर्षी व्याख्यानमाला आयोजित केलेलं आहे. या व्याख्यानमालामध्ये तीन दिवस ही व्याख्यानमाला आहे. पहिला सोमवार दिनांक तीन दोन दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता व्याख्यानमालाचं पुष्प प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील सर यांचा असून त्यांचा विषय आहे विजय भाऊ. दुसऱ्या दिवशी मंगळवार दिनांक चार दोन पंचवीस रोजी प्राध्यापक युवराज पाटील यांचं दुसरे पुष्प गुंफणार असून ते उद्याचं उज्ज्वल भविष्यासाठी हा त्यांचा विषय आहे. आणि शेवट दिवशी बुधवारी पाच दोन दोन हजार पंचवीस रोजी प्राध्यापक समृद्धी जाधव यांचे दोन शब्द आईसाठी आणि दोन शब्द बापासाठी असे आपण तीन दिवस व्याख्यानमाला बालगंधर्व नाट्य मंदिरमध्ये घेतलेला आहे. आणि ह्या व्याख्यानमालासाठी तुमच्या माध्यमातून सगळ्यांना विनंती करतो की या व्याख्यानमाल्याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा आणि सर्वांनी उपस्थित राहावे अशी मी विनंती करतो.
यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष विजयराव गावडे, सचिव डॉक्टर प्रताप भोसले, खजिनदार बाळासाहेब अस्वले, स्थायी समिती सभापती प्राध्यापक निरंजन आवटी, संदीप आवटी, श्रीकांत महाजन, महेश पाटील आणि संस्थेचे इतर पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.